जर तुम्हाला ही उन्हाळ्यासाठी स्पेशल तयारी करायची असेल ना तर हे आर्टिकल तुम्ही नक्की परचेस करू शकता. बॉटल ग्रीन शेड मी वेअर केलेला आहे, तर साडीचा लुक जो आहे तो तुमच्या समोर आहे. उन्हाळ्यासाठी सगळ्यात बेस्ट असं हे कलेक्शन असणार आहे आणि हे कलेक्शन तुम्ही आरामात घरी बसल्या बसल्या सुद्धा हे परचेस करू शकता. आणि कॉटन ब्लेंड हे फॅब्रिक आहे ना, इतकं स्मूथ आणि खूप सुंदर असं फॅब्रिक तुम्हाला भेटते. मंडळी, आता उन्हाळा स्टार्ट होणार आहे आणि जर अजूनही तुम्ही उन्हाळ्यासाठी ॲडव्हान्स तयारी नसेल केलेली तर हा व्हिडिओ स्पेशली तुमच्यासाठी असणार आहे, कारण की तुम्हाला माहितीच आहे की आता हिवाळा संपण्यावरती आहे आणि उन्हाळ्याची ॲडव्हान्स तयारी करण्यासाठी मी आज तुमच्यासाठी इतके स्पेशल असे आर्टिकल घेऊन आलेले आहे. तर तुम्ही इथे सर्वात पहिल्यांदा बघू शकतात किती सुंदर असे आर्टिकल तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. आता तुम्हाला असं वाटत असेल की हे तर एकसारखेच कलर आहे, बट एकसारखे कलर जरी असले तरी यामध्ये तुम्हाला वेगवेगळे जे तीन डिझाईन्स आहे ना त्या तुम्हाला भेटणार आहे. आणि फॅब्रिक कोणतं? कॉटन ब्लेंड हे फॅब्रिक तुम्हाला भेटणार आहे. आणि पूर्ण जे आर्टिकल असणार आहे त्यामध्ये ऑल ओव्हर तुम्हाला खूप सुंदर पद्धतीची जी यामध्ये प्रिंट केलेली आहे ना ती बाटिक प्रिंट तुम्हाला इथे भेटते. बघू शकता तुम्ही लुक वाईज किती सुंदर असं आर्टिकल आहे. जसं की ही जी पहिली डिझाईन आहे बॉटल ग्रीन कलर यामध्ये अवेलेबल आहे आणि ऑल ओव्हर डार्क शेड असल्यामुळे याचा जो लुक आहे ना खूप छान आणि सुंदर येतो. फ्लावर पॅटर्न म्हणजे की यामध्ये जे बाटिक प्रिंटचे जे फ्लावर्स असतात त्याची डिझाईन दिलेली आहे. बॉर्डरवरती खूप सुंदर अशी बॉर्डर दिलेली आहे आणि गोल्डन जरीची सुद्धा ही बॉर्डर यामध्ये बघायला भेटते. आता एक साडी ओपन करून दाखवते म्हणजे तुम्हाला प्रत्येक प्रिंटचा जो अंदाजा आहे किंवा साडीचा जो लुक आहे तो तुम्हाला प्रॉपर पद्धतीने समजेल. आता मंडळी तुम्ही इथे बघू शकतात की वाव, म्हणजे की एकदम बेस्ट असं कलेक्शन आहे. आणि कॉटन ब्लेंड हे फॅब्रिक आहे ना इतकं स्मूथ आणि खूप सुंदर असं फॅब्रिक तुम्हाला भेटते. तर तुम्ही लुक वाईज पूर्ण जो पदर आहे तो तुम्ही बघू शकतात किती सुंदर अशी डिझाईन दिलेली आहे. आणि प्रिंटेड कॉन्सेप्ट म्हटल्यानंतर अशा जे आर्टिकल असतात ते रेग्युलर बेसिसवरती खूप जास्त चालतात. आता ऑल ओव्हर पूर्ण साडीमध्ये डिझाईन बघत जा की कशा प्रकारची डिझाईन तुम्हाला इथे अवेलेबल होते. किती सुंदर असा पॅटर्न आहे आणि त्यासोबतच कलर एकदम खूप स्पेशल आणि सुंदर. चार पीसेसचा सेट आहे तर तुम्ही यामध्ये चार पीसेस सुद्धाही परचेस करू शकतात. कुठलीही डिझाईन, तीन डिझाईन दाखवते. आणि आता ब्लाऊज पीसची गोष्ट करूया तर रेग्युलर प्रिंटेड वाला ब्लाऊज पीस तुम्हाला यामध्ये भेटतोय. जसं मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं की पूर्ण जी साडी आहे त्यामध्ये अशा प्रकारची गोल्डन जरीची बॉर्डर तुम्हाला भेटते. बघू शकता तुम्ही प्रत्येक साडीची जी डिझाईन आहे ना खूप सुंदर आणि छान दिसते. तर आता याचे कलरची गोष्ट करूया तर यामध्ये जसं मी ऑलरेडी सांगितलं की बॉटल ग्रीन कलर सुद्धा ही यामध्ये अवेलेबल आहे. त्यानंतर रेड मॅरून कलर सुद्धा ही या डिझाईन मध्ये अवेलेबल आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकतात की एकदम तुम्हाला ब्ल्यू कलर हवा असेल तर तशा प्रकारचा कलर सुद्धा ही इथे अवेलेबल होऊन जाणार आहे. कॉन्सेप्ट तुम्ही बघू शकतात किती सुंदर असा वाटतोय. आता नेक्स्ट डिझाईनची गोष्ट करूया तर नेक्स्ट डिझाईन मध्ये तुम्ही इथे बघू शकतात मंडळी किती सुंदर पॅटर्न दिलेला आहे. म्हणजे की खूप सुंदर अशी तुम्हाला बॉर्डरवरती डिझाईन पाहायला भेटते. गोल्डन जरीचे बॉर्डर दिलेली आहे आणि सेम ॲज it is तोच फॅब्रिक कॉटन ब्लेंड तुम्हाला फॅब्रिक भेटतोय. आता हा रेड मॅरून कलर ओपन करते म्हणजे की तुम्हाला व्यवस्थित समजेल. आता तुम्ही इथे बघू शकता साडीचा जो लुक आहे तो किती छान दिसतोय. तर मंडळी आता जर हे कलेक्शन तुम्हाला परचेस करायचं असेल आणि तुम्ही असा विचार करताय की आता हे कलेक्शन कसं परचेस करायचं, तर भाई सिम्पली तुमच्या स्क्रीनवरती नंबर चालू आहे, तिथे तुम्ही कॉल मेसेज करा आणि हे कलेक्शन तुम्ही आरामात घरी बसल्या बसल्या सुद्धाही परचेस करू शकतात. कारण की ॲपल लाईफस्टाईल तुम्हाला व्हिडिओ कॉलिंगची फॅसिलिटी देते, सोबतच तुम्ही हे कलेक्शन कॅटलॉग थ्रू सुद्धाही परचेस करू शकतात. आणि जर तुम्ही कदाचित स्वतःच्या व्यवसायासाठी सुरतमध्ये येत आहे ना, तर सुरतमध्ये आल्यानंतर जो तुमच्या स्क्रीनवरती नंबर चालू आहे ना, तिथे तुम्ही कॉल मेसेज करू शकतात. तर मंडळी आता तुम्ही ऑल ओव्हर पूर्ण जो लुक आहे बघितलाच असेल की किती छान असा दुसऱ्या डिझाईनचा सुद्धा लुक तुम्हाला इथे भेटणार आहे. आता या डिझाईनमध्ये तुम्ही बघू शकतात की जसं की बाटिक प्रिंट दिलेली आहे आणि त्याचसोबतच यामध्ये फ्लावर कॉन्सेप्ट ट्री पॅटर्न तुम्हाला दिलेला आहे आणि लुक वाईज याचे सुद्धा ही सेम ॲज it is तशाच प्रकारचे कलर तुम्हाला भेटणार आहे. तीन डिझाईन एकदम युनिक आहे, रेग्युलर बेसिसवरती चालणारा हा रनिंगवाला आयटम तुम्हाला इथे भेटून जाणार आहे आणि उन्हाळ्यासाठी सगळ्यात बेस्ट असं हे कलेक्शन असणार आहे. जर तुम्हाला ही उन्हाळ्यासाठी स्पेशल तयारी करायची असेल ना, तर हे आर्टिकल तुम्ही नक्की परचेस करू शकता. आता तुम्ही इथे बघू शकता डिझाईन पॅटर्न किती सुंदर आहे आणि कलर सुद्धा ही प्रत्येक डिझाईन मध्ये खूप छान असे दिसतात. मंडळी इथे नेक्स्ट कलरची गोष्ट करूया तर तुम्ही बघू शकता बॉटल ग्रीन कलर मध्ये सुद्धा ही खूप छान असा पॅटर्न तुम्हाला भेटतोय. ट्री पॅटर्न आहे बाटिक कॉन्सेप्ट मध्ये आणि जी बॉर्डर असणार आहे बॉर्डर वरती सुद्धा ही तुम्हाला गोल्डन जरीचं पॅटर्न इथे पाहायला भेटणार आहे. आणि यातली एक रेड मॅरून कलरची साडी मी तुम्हाला ऑलरेडी ओपन करून दाखवलीच आहे, तर तुम्हाला माहितीच आहे लुक किती सुंदर दिसतोय. आणि ऑलरेडी मी सुद्धा ही एक आर्टिकल वेअर केलेला आहे, तर तुम्हाला आवडलाच असेल तर मंडळी मला कमेंट करून नक्की सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या ठिकाणाहून बघताय. आता नेक्स्ट डिझाईनची गोष्ट करूया तर इथे तुम्ही बघू शकता खूप सुंदर असे डॉट्स दिलेले आहे ज्यामध्ये कलरफुल तुम्हाला कलर्स पाहायला भेटतात. आणि हो, यामध्ये जो बेल पॅटर्न तुम्हाला दिलेला आहे ना तो सुद्धा ही तुम्ही बघू शकता की बेल पॅटर्नची जी डिझाईन आहे बाटिक कॉन्सेप्टमध्ये ती कशा प्रकारे दिलेली. बट यामधला मी तुम्हाला हा कलर ओपन करून दाखवते जेणेकरून तुम्हाला समजेल की हा आपल्याकडे व्हरायटी कशी इथे अवेलेबल होते. जसं ब्ल्यू शेडमध्ये हा आर्टिकल अवेलेबल आहे तर लुक वाईज पूर्ण जी साडी आहे ती तुम्ही इथे बघू शकतात किती छान आहे. प्रत्येक कलर पॅटर्न तुम्हाला इथे वेगवेगळे बघायला भेटतात. बघू शकतात मंडळी यामध्ये आपल्याकडे बैंगनी कलर सुद्धा ही अवेलेबल आहे. जर तुम्हाला या तिन्ही डिझाईन मधनं जर कुठलीही डिझाईन परचेस करायची असेल सिम्पली स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती इन्क्वायरी करा आणि व्हिडिओ कॉलिंग थ्रू सुद्धाही हा आर्टिकल परचेस करा. आणि आता जी लास्ट वाली डिझाईन मी तुम्हाला दाखवली त्या साडीचा लुक तुम्ही बघू शकता. बॉटल ग्रीन शेड मी वेअर केलेला आहे, तर साडीचा लुक जो आहे तो तुमच्या समोर आहे. आणि कुठलीही साडी जेव्हा आपण बघतो त्याची क्वालिटी बघतो आणि एक असतो की सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट म्हणजे की साडीचा लुक कसा दिसतोय वेअरिंग नंतरचा. मी तुम्हाला साडीचा लुक दाखवते किती सुंदर असा दिसतोय. पदराची सुद्धा ही डिझाईन तुम्ही बघू शकतात किती छान आहे, कारण की बाटिक जी प्रिंट आहे ना प्रत्येक साडीमध्ये खूप उठून आणि शानदार दिसते. तर मंडळी तुम्हालाही तुमचा व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर आत्ताच तुमच्याकडे संधी आहे ॲपल लाईफस्टाईल सोबत जुळून स्वतःचा व्यवसाय स्टार्ट करण्याची, कारण की आमच्याकडे वीस वर्षाचा तुम्हाला पूर्ण एक्सपिरियन्स आम्ही देतो.
आणि जर तुम्हालाही आमचा एक्सपिरियन्स हवा असेल आणि आमच्या एक्सपिरियन्स सोबत तुम्हाला स्वतःचा व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर आत्ताच आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जुळायला विसरू नका, कारण इथे तुम्हाला भरपूर काही व्हरायटी साड्यांमध्ये बघायला भेटणार आहे. आणि ॲपल लाईफस्टाईल हे फक्त नाव नाही तर एक ब्रँड आहे आणि ब्रँड सोबत जुळून तुम्हीही सुद्धा स्वतःचा व्यवसाय स्टार्ट करू शकता. तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशाच प्रकारे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.